36 सुटतोय, 40 खाली आहे. 41 ते शेवट 49 गाड्या झुपून तयार राहा. आणि 40 पॉईंट आला की ज्यांचं कुणाचं ऑब्जेक्शन आहे ते चेक केलं जाणार आहे. घ्या गती घ्या. सुटला गाडी क्रमांक मैदानातील 36 सुटला आणि 36 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. पाठीमागे धुरा उडतोय. कोण होतोय या ठिकाणी सेमी साडी पात्र अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व धुऱ्या ड्रायव्हरचा.
आता सुंदर गाडी पाहिली 35 मध्ये मार्तंड फॅन्स क्लब प्रतीक शेठ भूमकर, साहिल शेठ वाल्हेकर नरेगावकरांचा मार्तंड आणि त्यातला शिवाजीनगरकरांचा रायबा पाला. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजपतींना 200चं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
वळवा चला 37 वळवा. 37चे बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या 37 वाले.
37 सुटतोय. 37 मध्ये 1 वरती अविनाश सेठ आमले यांचा आदत किंग फायर. 2ला महाराज नाथ महाराज प्रसन्न वीर काळ प्रसन्न शंभू डेअरी फार्म कारखे. 3ला रियाज गणेश सेठ कटके अवधूत मानकर सवाई ग्रुप पुणे जेके डेव्हलपर्स. 4 वरती हिरोजीबा प्रसन्न गणेश सेठ मोरे भावल्या ग्रुप आंबेगाव. 5 वरती बुवासा प्रसन्न राजू शेठ वल्लेकर नसरापूर. 6 वरती काळभनाथ प्रसन्न पप्पू शेठ जगताप बोराडे आणि 7ला स्वामी समर्थ प्रसन्न राया फॅन्स क्लब चिंचवड. हा 37 सुटतोय.
गाडी क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती लावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न कुमारी सृष्टी दीपक खरात वाईट लोणंदा या गाडीचा 1 नंबर आला.